अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनतर्फे 40वी राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटनेच्या मान्यतेनं व जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे 25 व 26 मे रोजी रंगणार आहे. शहरात होणाऱ्या या मल्लखांब स्पर्धेत राज्यातील मल्लखांब खेळाडूंचं क्रीडा कौशल्य अनुभवण्याची संधी व चित्तथरारक क्षण अनुभवता येणार आहेत. 12 व 14 वर्षाच्या आतील मुले व मुली या स्पर्धेत सहभागी होणार असून वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. महाराष्ट्रातील तब्बल 26 जिल्ह्यांमधून मल्लखांब स्पर्धक यामध्ये सहभागी होणार आहेत. उन्हाळा व पावसाळ्याचं वातावरण गृहीत धरून मुख्य मैदान व बैठक व्यवस्था पूर्णपणे आच्छादित व प्रशस्त स्वरूपाची करण्यात येते. राज्यातून संघाचं आगमन शुक्रवार दिनांक 24 रोजी होणार आहे. स्पर्धेसाठी येणाऱ्या मुलामुलींची निवास व्यवस्था मैदानापासून 5 मिनिटांच्या अंतरावरील सर्व सोयींयुक्त कार्यालयांमध्ये करण्यात आली आहे. यासोबतच खेळाडूंसाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध असणार आहे. मुलांची गैरसोय होऊ नये म्हणून मैदानावर दोन्ही वेळचे नाश्ता व भोजनाची सोय करण्यात आली आहे. 12 व 14 वर्षांखालील मुले आणि मुलींचा पुरलेला मल्लखांब आणि दोरीचं मल्लखांब यांच्या स्पर्धेमध्ये साधारणतः 600 खेळाडू सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेचे सचिव अनंत रिसे यांनी दिली.
अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशन या संघटनेचा सचिव. आम्ही राज्य संघटनेला आम्हाला राज्य पातळीच्या मॅचेस द्या अशी एक विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटना यांनी आम्हाला राज्य पातळीच्या लहान गटाच्या अंडर 12 आणि अंडर 14 या मॅचेस घ्यायला परमिशन दिली. तर ही परवानगी देताना आम्हाला त्यांनी काही सूचना केल्या होत्या. त्या सूचनेनुसार एक उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे, लहान मुलांच्या गटाच्या स्पर्धा असल्यामुळे लहान मुलांना उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी एक भव्य मंडप, या भव्य मंडपामध्ये आम्ही टप रूपमध्ये स्पर्धा घेत आहोत आणि या लहान मुलांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी म्हणून त्यांची राहण्याची व्यवस्था पण इथून 2 मिनिटाच्या अंतरावर केलेली आहे. तसेच या मुलांना जेवणासाठी पण दूर कुठे जावं लागू नये म्हणून जेवणाची पण व्यवस्था या मैदानावरच केलेली आहे. याशिवाय जेवढे काही खेळाडू येतील त्यांच्याबरोबर संघ व्यवस्थापक येतील, प्रशिक्षक येतील आणि पूर्ण राज्यामधून जे काही पंच येतील या स्पर्धेकरिता या आणि राज्य संघटनेचे पदाधिकारी पण येतील. या सर्वांची सोय त्या त्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्यानुसार आम्ही सगळ्यांची केलेली आहे. शिवाय लहान मुलांसाठी काही जर कोणाला चुकून त्रास झाला तर यासाठी इथे वैद्यकीय व्यवस्था पण आम्ही 24 तास उपलब्ध ठेवलेली आहे. शिवाय कोणालाही काहीही कोणत्याही परिस्थितीत त्रास होऊ नये म्हणून बाकीची त्यांची स्वच्छतागृहाची पण व्यवस्था मैदानावरच केलेली आहे. अशा पद्धतीने या स्पर्धेचं पूर्णपणे लहान खेळाडू आहेत हे गृहीत धरून आम्ही त्यांची पूर्ण काळजीनुसार काळजी घेत आहोत आणि या पूर्ण मॅचेस भव्य मंडपात दिनांक 25 आणि 26 मे रोजी वाडिया पार्क संकुल अहमदनगर येथे 2 दिवस संपन्न होत आहे. या स्पर्धा सुरू 25 तारखेला सकाळी 8:30 वाजता सुरू होतील. साधारण या मॅचेस 25 तारखेला संध्याकाळपर्यंत आणि 26ला दुपारी 4-5 वाजेपर्यंत चालतील. बक्षीस समारंभ साधारण 6 वाजल्यापासून 1-2 तास चालेल. स्पर्धा लवकर घेण्याचं आमचं नियोजन म्हणजे पूर्ण राज्यातून खेळाडू येणार आहेत. साधारण ते अमरावती येतील, नागपूरवरून येतील, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई या ठिकाणाहून खेळाडू येणार आहेत. तर परत जाण्यासाठी पण त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या स्पर्धा आम्ही लवकरात लवकर त्या दिवशी संपून त्यांची जाण्याची पण व्यवस्था आम्ही पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने केलेली आहे. या हिशोबाने आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि या स्पर्धा आम्ही खूप उत्कृष्टपणे नियोजनबद्ध अशा पद्धतीने आम्ही सादर करीत आहोत.
नमस्कार, माझे नाव अमित जिन्सीवाले. मी या स्पर्धाच्या प्रमुख संचालक आहे. या स्पर्धा आपल्या अहमदनगर ऐतिहासिक शहरामध्ये प्रथमतःच भरपूर वर्षांनी होत आहेत आणि या स्पर्धांमध्ये अंडर 12 आणि अंडर 14 मुले व मुली या दोघां गटाच्या स्पर्धा आपल्या इथे होणार आहेत. अंदाजे महाराष्ट्रामधून 26 जिल्हे या स्पर्धेमध्ये सहभाग करणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामधून 12 मुले व 12 मुलींचा संघ येथे येणार आहे आणि इथे आपल्या अहमदनगरकरांना अत्यंत थरारक आणि चित्तथरारक प्रात्यक्षिके, मलखांबचे प्रात्यक्षिके बघण्यासाठी मिळणार आहेत. तर नगरकरांना सर्वांना आव्हान आहे की आपण या सर्वांनी आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने व प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थ्यांना येथे यावे. तसेच आत्ता मल्लखांब क्षेत्रामध्ये माननीय उदयजी देशपांडे सरांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे, त्यांचासुद्धा आपण सत्कार या स्पर्धेच्या दरम्यान ठेवलेला आहे. तसेच माननीय गणेशजी देवरुखकर यांना महाराष्ट्र भारत गव्हर्नमेंटचा द्रोणाचार्य अवॉर्ड हा पण मिळालेला आहे, त्यांचासुद्धा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या सर्वांच्या साक्षीने तसेच महाराष्ट्र जिल्हा महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटनेचे मान्यवरांच्या हस्ते उपस्थितीमध्ये हा सर्व सोहळा पार पडणार आहे. तरी आपण सर्वांनी ह्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून आपल्या अहमदनगर जिल्ह्याची शान व सोहळा हा याच्यामध्ये संपन्न होण्यासाठी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी सतीश दारकुंडे, अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेच्या तांत्रिक समितीचा सदस्य मी नगरकरांना असे आवाहन करतो की प्रथमतःच आपल्या अहमदनगर, ऐतिहासिक अहमदनगर शहरात ही मल्लखांबाची स्पर्धा होत आहे. त्या स्पर्धेनिमित्त अहमदनगरकरांना चित्तथरारक असे मल्लखांबाचे प्रात्यक्षिक व खेळ पाहावयास मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या स्पर्धेसाठी अवश्य उपस्थित राहावे. तसेच या स्पर्धेसाठी आपल्या शहरातील विविध मान्यवरांनी जे सहकार्य या स्पर्धेसाठी केलेले आहे, त्यांचेसुद्धा मी धन्यवाद मानतो. आणि तसेच आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी हे ग्राउंड आपल्यासाठी ओपन करून दिलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद मानतो.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष राजकुमार धोत्रे, उपाध्यक्ष नंदेश शिंदे, उपाध्यक्ष राजाभाऊ अवसक, सचिव अनंत रिसे, सहसचिव मोहिनीराज लहाडे, सहसचिव अजित लोळगे, खजिनदार होणाजी गोडळकर प्रयत्नशील आहेत. स्पर्धेचं नियोजन स्पर्धा प्रमुख अमित जिन्सीवाले करीत आहेत, तर तांत्रिक बाजू तांत्रिक समितीचे अध्यक्ष निलेश कुलकर्णी, सतीश दारकुंडे, दिलीप झोळेकर व विष्णू देशमुख व सर्व संघटनांचे सदस्य काम सांभाळत आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.